Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. 15 फेब्रुवारी रोजी गुरुवारी नूतन मराठी शाळा नंबर 10 सरोदे वस्ती या ठिकाणी बालगोपाळांचा आनंद बाजार, खाऊकट्टा तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेविका सौ नंदाताई बाळासाहेब उंडे यांच्या हस्ते झाले. प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, प्रास्ताविक, मान्यवरांचं स्वागत, सत्कार. कार्यक्रमाचे प्रास्ताविक झाल्यानंतर मान्यवरांनी बालबाजार फिरून विद्यार्थ्यांकडनं खरेदी केली आहे. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं कार्यक्रम पार पाडल्याचे सर्व मान्यवरांनी मत व्यक्त केलं आणि शाळेचं अभिनंदन केलंय. कार्यक्रमासाठी नगरपालिका शिक्षण मंडळामधील Shri Bhand sir, Shrimati Rajale madam, Shri Dhotre sir, Shrimati Padale madam, Shri Gore Surendra sir तसेच सौ Haral madam, Shrimati Zaware madam, Shrimati Borud madam, Shrimati Bhujbal madam तसेच Shri Ambuskar sir, Shri Ghalme sir, Shrimati Awhad madam, Sau Chhaya Thorat madam आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच सरोदी वस्ती येथील श्री सचिन उंडे आणि श्री भास्कर मंचरे, श्री भारत मतकर, श्री अप्पासाहेब गायकवाड, श्री सुरेंद्र थोरात, श्री प्रवीण घोरपडे तसेच श्री रवींद्र जगताप, श्री गागरे आजोबा आणि श्री नामदेव वराळे तसेच श्री बाळासाहेब डोईफोडे, श्री राधाकिसन खिलारी, श्री नितीन दिवे, श्री किशोर घोरपडे, श्री गाडे मामा, श्री दत्तात्रय सूर्यवंशी आदी मान्यवर मंडळी देखील उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पालकांचं मोठं सहकार्य मिळालंय. श्री बाबासाहेब मोरे आणि श्री दत्तात्रय उखारडे यांचं विशेष सहकार्य मिळालं. हळदी कुंकू समारंभासाठी वस्तीवरील भरपूर महिला भगिनी यांची उपस्थिती होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बालचमू अत्यंत आनंदित होते. व्यवहार ज्ञानामध्ये भर, कष्टाची जाणीव, कामाची लाज न बाळगता काम करणं इत्यादी गोष्टी रुजवण्यामध्ये आजचा हा कार्यक्रम यशस्वी झाला असंच म्हणता येईल. या कार्यक्रमामध्ये सुमारे 11,000 रुपयांची उलाढाल झाली आहे.
नूतन मराठी शाळा नंबर 10 सरोदे वस्तीच्या प्रांगणामध्ये आज आनंदी मेळावा निमित्त बाजार, खाऊगल्ली व हळदी कुंकवाचा असा तिहेरी संगमाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमासाठी आम्हाला सौ नंदाताई उंडे ह्या प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्या. हा कार्यक्रम म्हणजे केवळ मुलांच्या आनंदासाठी आणि यातूनच त्यांना व्यवहार ज्ञान, बाजारात कसं जावं, काय करावं, त्याचबरोबर खाऊगल्ली हा कार्यक्रम त्यांना विविध पदार्थांची चव चाखण्यासाठी हा आपण राबवला होता. सदर कार्यक्रमासाठी वस्तीवरील मान्यवरांनी सर्वांनी उपस्थिती दर्शवली व पालकवर्गांनी आम्हाला खूप सहकार्य केले व या सर्व कामामध्ये आमच्या टीमने योग्यरित्या सर्व कार्यवाही पार पाडली आणि या सर्व कार्यक्रमासाठी सर्व उपस्थितांचे व विद्यार्थ्यांचे, सहभागी विद्यार्थी, पालक आणि टीमचे आम्ही शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.